सांगली येथील कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्थेची अठ्ठावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच मार्केट यार्ड येथील वारणा हॉल येथे खेळीमेळीत संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सभासद विद्याधर दिवाण होते. प्रमुख पाहुणे डॉक्टर बाळासाहेब चोपडे होते. पाहुण्यांच्या हस्ते संस्थेचे संस्थापक चेअरमॅन कैलासवासी विला विलासराव दादा चव्हाण व पद्मभूषण वसंतराव दादा पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून सभेला सुरुवात झाली. संस्थेचे संचालक श्री विनायकराव शिंदे यांनी प्रास्ताविक व स्वागत केले व चालू सालातील संस्थेचा कारभाराचा आढावा घेतला. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर बाळासाहेब चोपडे यांनी संस्थेच्या पारदर्शी कारभार व संस्थेच्या संचालक मंडळाची काम करण्याची पद्धतीचे कौतुक केले व संस्थेस शुभेच्छाही दिल्या. यावेळी डॉक्टर चोपडे यांच्या संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. अध्यक्ष श्री भगवंतराव जोशी यांनी अहवाल वाचन केले. सचिव अरुण सुतार यांनी विषय वाचन केले. उपाध्यक्ष श्री प्रतापराव चव्हाण यांनी सभासदाला कर्ज पुरवठाविषयी विविध योजनांचा लाभ घेऊन पुढील काळात तसेच संस्थेच्या पाठीशी राहण्यास आवाहन केले व मान्यवरांचे व सभासदाचे आभार मानले. यावेळी संचालक अरुण थत्ते, कृष्णराव माने, श्याम शाखला, भूपाल सरगर, सुचिता पाटील, श्रीमती कमलताई चव्हाण, दीपाली बावडेकर व संस्थेचे सर्व कर्मचारी वर्ग व बहुसंख्य सभासद उपस्थित होते.